महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातूनत्रपती हिंदुस्थानचे कुलस्वामी नतमस्तक होतो शिवशाहू फुले आंबेडकरी विचारांच्या तत्वावर चालणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा रायगड जिल्ह्याचा प्रवक्ता म्हणून मी आपल्या सर्व पत्रकारांचं मनपूर्वक या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो तातडीने घाईघाईने पत्रकार परिषद घेण्याचं नियोजन असं आहे की काल शिंदे गटाच्या एका कार्यकर्त्याने त्यांची भूमिका पक्षाची त्या ठिकाणी मांडली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देखील भूमिका जनतेपर्यंत जावी आपल्या माध्यमातून या दृष्टिकोनातून आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमाने अनेक वेळा तुमच्या समोर मी बोललेलो आहे परंतु काही विषय वारंवार वारंवार तेच तेच विषय चर्चेला येतात खऱ्या अर्थाने त्यांना उत्तर देऊन मोठं करण्याची माझ्याही मनामध्ये इच्छा नाही परंतु नाईलाजाने काही खोट्या गोष्टी लोकांच्या पुढे जात आहेत त्या स्पष्ट कराव्यात स्वच्छ कराव्यात नक्की काय राजकारण चाललंय याची कल्पना आपल्या माध्यमातून कर्जत खालापूर मतदारसंघातील जनतेला यावी या दृष्टिकोनातून आजची पत्रकार परिषद आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही पक्षाचा त्याग करून सगळी मंडळी अपक्ष उमेदवार सुधाकर शेट घारे यांच्याबरोबर त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने काम केलं मला या ठिकाणी हेही सांगता येईल की निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर महेंद्र थोरवे हे आमदार झाले तर आम्ही हारलोय हे देखील अनेक वेळा पत्रकारांच्या समोर आम्ही स्पष्टपणाने मांडलेलं निश्चित प्रतिदिन ते विजयी झाले परंतु ते विजयी कसे झाले हे विसरत आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महेंद्र थोरणा सांगतो की केवळ तटकरे साहेबांच्या आशीर्वादामुळेच तुम्ही आमदार झालेले आहेत हे तुम्हीही विसरू नका आणि तुमचे कार्यकर्त्यांनी विसरू नका जर तटकरे साहेबांच्या मनामध्ये काय काळविर असतं तुमच्या विरोधामध्ये काय राजकारण करण्याची त्यांच्यामध्ये जर इच्छा असती तर तटकरे साहेबांनी पक्षाचा फॉर्म सुधाकर घारेंना देऊ शकले असते परंतु तटकरे साहेबांनी त्या ठिकाणी राज्यातल्या युतीचा युती धर्म त्या ठिकाणी पाळला आणि सुधाकर घारेंना शेवटपर्यंत उमेदवारी दिली नाही आणि मग नाही सुधाकर घारे अपक्ष लढले आणि मग अपक्ष लढल्यानंतर त्या निवडणुकीचा निकाल कसा लागला हे सगळ्यांना ज्ञात आहे त्या निवडणुकीमध्ये कर्जत तालुक्यामध्ये सुधाकर घारेनं एक नंबरची मतं पडली होती हे मतदानाच्या निकालामध्ये सगळ्यांना माहीत पडलेलं आहे सुधाकर घारेंना त्यावेळी अपक्ष म्हणून पराभूत करण्यासाठी विरोधकांनी आखलेली रणनीती कदाचित त्यावेळी त्यांची यशस्वी झाली असं म्हणता येईल तर त्या ठिकाणी सुधाकर घारे नावाच्या दोन व्यक्ती त्यांनी उभ्या केल्या आणि मग त्या दोन व्यक्तींना पडलेली मतं या सगळ्याचा सारांश टोटल केल्यानंतर निश्चित पद्धतीने सुधाकर घारे हे आज या तारखेला या क्षणाला आमदार म्हणून असते परंतु दुर्दैवाने ती गोष्ट आमच्यासाठी दुर्दैवाने पराभव झाला आणि सुदैवाने ते जिंकले जिंकल्यानंतर पहिल्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे आदरणीय नेते ने तटकरे साहेबांच्यावर वाटेल तसे आरोप करण्यास त्यांनी सुरुवात मी प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळेला यांच्या यांच्या सभा झाल्या यांचे प्रवेशाचे कार्यक्रम झाले विविध प्रकारचे सोहळे झाले त्याच्यामध्ये कुठला नेता असा बोलला नाही की आम्ही या पुढील काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी करणार नाही हे सातत्याने ना बोलल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील एक पक्ष आहे आणि मग या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका जर लढत असताना त्यांना जर का आपण निवडून आणू शकलो नाही तर उद्याच्या काळामध्ये आपल्याला राजकारण कसं करावं करा असा देखील आम्हाला प्रश्न पडतो त्यामुळे आम्ही सातत्याने आमच्या नेतृत्वाकडून मार्गदर्शन घेत असतो मागच्या आठवड्यामध्ये प्रांताध्यक्ष आमचे नेते आदरणीय तटकरे साहेबांनी खालापूर इथे एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये कार्यकर्त्यांना स्पष्टपणाने सूचना केल्या या ठिकाणी तुम्हाला ज्या पद्धतीने वरून जे निर्णय येतील वरून जे आदेश येतील त्या पद्धतीने निवडणुकांना सामोरं जायचं परंतु वारंवार या ठिकाणी आम्ही जे बघतोय की महेंद्र थोरवे असतील मंत्री भरत गोगावले असतील तुमचे महेंद्र दळवे असतील यांच्या स्टेटमेंट जेव्हा आम्ही बघतो त्यावेळी त्यांची भूमिका स्पष्टपणे ते मांडत असतात की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये सोबत घेणार आम्ही मात्र या ठिकाणी महायुतीला मानतो महायुतीतला घटक पक्ष मूळ जो मोठा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष हा भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये आजच्या क्षणापर्यंत एक अक्षर बोलला नाही ना आमच्या पक्षाकडून राहत भारतीय जनता पक्षाच्या विरोधात कुठली भूमिका मांडली परंतु निवडणुका जसा जसा जवळ येत आहे ही कार्यकर्त्यांची निवडणूक का आहे नेत्यांच्या निवडणुका झाल्या नेत्यांच्या निवडणुकांच्या मध्ये युत्या आघाड्या झाल्या मग कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये देखील ते व्हावेत या भावनेतून आम्ही लोक न् सातत्याने मग आमचे जिल्हाध्यक्ष सुधाकर शेठ घारे असतील हे सातत्याने भारतीय जनता पक्षाबरोबरही बोलत आहेत आरटीआय बरोबरही बोलत आहेत आणि मग असं हे झाल्यानंतर काला कालबाह्य काही कार्यक्रम जवळ येतो असं वाटल्यानंतर निश्चित पद्धतीने या तालुक्यातल्या ज्या पक्षांना या तालुक्याचा विकास हवाय या, या तालुक्यातल्या ज्या पक्षांना हा तालुका खड्डेमुक्त हवा आहे ज्या पक्षांना या तालुक्यामध्ये डांबर खाणाऱ्या रह, पुढाऱ्यांना राजकारणापासून बाजूला ठेवायचं आहे ज्या पक्षांना या कर्जत तालुक्यामध्ये जनतेसाठी आलेल्या विविध योजना स्वतःच्या घरापर्यंत नेणाऱ्यांना जर बाजूला ठेवायचंय अशा समविचारी पक्षाने एकत्र यावं अशा पद्धतीचं आवाहन आमच्या जिल्हाध्यक्ष आणि आमचे नेते सुधाकर घरे यांनी लोकांना केलं त्या धर्तीवर काही मंडळी आमच्या सुधा शेठ बरोबर काही संवाद साधताय आणि मग अशा पद्धतीने संवाद साधायला सुरुवात झाल्या हवं त्या ठिकाणी जर हे लोक बोंब मारत असतील तर मला त्यांना अजूनही सांगायचंय की तुम्ही अजून तुम्ही सावरा तटकरे साहेबांच्या वरचं बोलणं थांबवा अरे कुठे तटकरे साहेब आणि कुठे तुम्ही बोलणार आहे तुमच्या हकात काय तुला पगार किती तुम्ही बोलताय किती कुणावर बोलता काय याचं याचं भान ठेवणार ही लोक नाही माझं प्रामुख्याने सांगणं या बोलणाऱ्या सर्वांना आणि महेंद्र थोरवेना देखील की थोरवे केवळ तटकरे साहेबांच्या आशीर्वादामुळेच तुम्ही या मतदारसंघाचे आमदार झालेले आहात जर तटकरे साहेबांनी थोडासा जरी विचार अविचार डोक्यात आणून जर विचार केला असता आणि एबी फॉर्म जर सुधाकर घाऱ्यांना मिळाला असता तर कित्येक हजार मताने तुम्ही ही निवडणूक हरले असते हे या मतदारसंघातलं वास्तव आहे मतदारसंघामध्ये तुम्ही निवडून आल्यानंतर किती लोकांनी आनंद साजरा केला हा के देखील संशोधनाचा विषय आहे माझं म्हणणं असं आहे की आम्हाला तुमच्याबद्दल कधीही बोलायची इच्छा नसते मनामध्येही नसतं परंतु तुम्ही वारंवार जर का तटकरे साहेबांच्यावर बोलणार असाल तर तुम्हाला त्याच पद्धतीने उत्तर देण्याची भाषा आमच्याजवळ आहे आता त्याने विविध प्रकारचे पोपट पाळले महेंद्रथ बरेच पोपट आहेत आता त्याच्यातले काही पोपट लागले ठ्याव ट्याव टाव टाव करायला ह्या पोपट पंचेला काही अर्थ नाही मित्रांनो आमची प्रामाणिक धारणा सोबत काम करण्याची आज आहे काल होती आणि उद्याही राहील परंतु या ठिकाणी जर मुजोरपणाने जर राष्ट्रवादीला संपवण्याची भाषा कोण करत असेल तर त्याच शब्दामध्ये उत्तर देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील आपल्या विचारांशी परिपक्व होणाऱ्या आपल्या विचारांशी समरस होणाऱ्या ज्या ज्या पक्षाचे लोक आहेत त्या त्या पक्षांना आम्ही एकत्र आणून या ठिकाणी निवडणूक लढण्याचा आहे तुम्ही कालचं त्यांचं म्हणणं त्या बाईट मध्ये ऐकलं असेल जर ह्या महायुतीच्या गोष्टी करतात तर त्यांच्या बाईटची शेवट करताना त्यांनी ऐकलं आम्ही शेतकरी कामगार पक्षाला घेऊ आम्ही काँग्रेस आयला घेऊ आम्ही आम्ही जे काही इतर पक्ष आहेत उद्धव साहेबांची शिवसेना तर मी सगळीच घेईन असं महेंद्र थोरवे म्हणाले मग तुम्हाला उद्धव साहेबांची सेना चालणार तुम्हाला काँग्रेस पक्ष चालणार तुम्हाला शेतकरी कामगार पक्ष चालणार मग आम्हाला आमच्या सोबत येणारा मित्र आम्ही का नाही चालून घ्यायचा का आम्हाला आमच्या कर्जत तालुक्यातल्या विविध भागातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पंचायत समितीमध्ये बसवायचं आहे सर्वसामान्य कार्यकर्त्याला जिल्हा परिषदेमध्ये पाठवायचं आहे सर्वसामान्य कार्यकर्त्याला नगर परिषदेमध्ये बसवायचं आहे ज्याच्या निवडणुकीसाठी आम्हाला ज्या ज्या तडजोडी कराव्या लागतील आमचा कार्यकर्ता मोठ्या होण्यासाठी ज्या ज्या तडजोडी कराव्या लागतील त्या त्या तडजोडी आम्ही करणार आहोत परंतु या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आणखीन एक शब्द प्रामुख्याने आपल्या माध्यमातून जनतेला देतो जर उद्याच्या कालखंडामध्ये आमच्या पक्षाचे नेते आमच्या पक्षाचे प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांनी जर आम्हाला काही निरोप दिला तर आम्ही त्यांचाही शब्द खाली पडून देणार नाही ना, त्यांचा शब्द शिरसावंद मांडून पुढील काळातल्या राजकारणामध्ये आम्ही सामोरं जाणार आहोत त्यामुळे मला एकच गोष्ट सांगायची आहे की दुर्दैवाने परत एकदा आठवण करून देतो की अरे तटकरे साहेबांच्या आशीर्वादाने झालेले तुम्ही आमदार तटकरे साहेबांनी ए बी फॉर्म दिला असता तर तुम्ही कुठे गेले असते अरे थोडक्यात पडता पडता तुमचे आमदार की वाचले तुम्ही चांगलं जनतेचं काम करा आणि लोकांची मनं मिळवा तुम्ही रोज दंड ठोपटणार आणि मग किती जण एकत्र या आम्ही बघू अरे तुम्हाला जर का काँग्रेस चालणार असेल तुम्हाला जर का अन्य काही विचार म्हणजे महाविकास आघाडीतले पक्ष चालणार असतील तर आम्ही देखील ते चालवून घेऊ याच्यासाठी आम्हाला पक्षाची परवानगी घ्यावी लागेल आम्ही पक्षाच्या मान्य नेत्यांच्या बरोबर ही गोष्ट मांडू या मतदारसंघामध्ये ही वस्तुस्थिती आहे या पद्धतीने या ठिकाणी पक्षाला हिणवलं जातं या पद्धतीने या ठिकाणी पक्षाला कसं नामधोरम करता येईल याच्यासाठी प्रयत्न केले जातात तुमचा आपला सर्वांचा पक्ष टिकण्याच्या दृष्टिकोनातून साहेब आम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागतील अशा पद्धतीची परवानगी देखील आम्ही पक्षाकडे घेऊ आणि मला खात्री आहे की आमचं म्हणणं ऐकल्यावर पक्ष देखील आमच्या विचारांचा त्या ठिकाणी विचार सहानुभूती करेल आणि मग भविष्य काळामध्ये या गोष्टी करण्यासाठी आम्हाला पक्षाकडून परवानगी मिळू शकते अन्यथा पक्ष आम्हाला या सगळ्या गोष्टीपासून थांबून महायुतीमध्ये लढा असाही आदेश देऊ शकतो पक्ष जो आदेश आम्हाला देईल तो शीरसावंद म्हणून आम्ही सगळी मुंडळी काम करणार आहोत हे आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून कर्जत खालापूरच्या जनतेला या ठिकाणी माहीत पडलं पाहिजे आणि कर्जत खालापूरच्या या या मतदारसंघामधल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी सांगायला मागतो की तुमचा माझा आपला सर्वांचा नेता सुधाकर घारे हा आमदार होण्यापासून वाचलाय थोडक्यात त्याचा पराभव झाला तो पराभव तुमचा माझा सर्वसामान्यांचा पराभव आहे हा सर्वसामान्य कष्टकऱ्यांचा पराभव आहे हा सर्वसामान्य वारकऱ्यांचा धारकऱ्यांचा हा सर्वसामान्य गोरगरिबांचा पराभव आहे आणि या पराभवचं उट्ट काढण्यासाठी सुधाकर घारे जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या पाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सगळेजण त्यांचं पाठबळ देतील अशा पद्धतीची आग्रही विनंती पत्रकार परिषदे निमित्तानं मी करतो आणि आपल्याला काय प्रश्न विचार असतील तर आपण विचारू शकतो म्हणतात पण आहे कायम विरोधात प्रश्न उपस्थित आणि परत तिकडे म्हणतात की त्याला उत्तर पण द्यायला नाही पाहिजे तरी पण आपण त्यांच्या प्रश्नांना उत्तर देऊ शकतात उत्तर द्यायला नाही पाहिजे असं नाही म्हणालो मी मला आम्हाला माझं म्हणणं काय की त्यांनी तटकरे साहेबांच्या जवळ काय बोललं नाही तर आम्हाला त्यांच्याशी बोलायची गरजच नाही तटकरे साहेब हे आमचं सर्वस्व साहेबांच्यावर बोलण्याची त्याची लायकी आहे का त्याची पात्रता आहे का किती त्याची उंची आणि तो बोलतो कुणावर तटकरे साहेब आज आज नव्हे तर चार दशक राजकारणात आहेत तटकरे साहेब तीन वेळा कॅबिनेट मंत्री होऊन गेले तटकरे साहेब तीन वेळा या जिल्ह्याचे पालकमंत्री होऊन गेले तटकरे साहेब दोन वेळा खासदार आहेत तटकरे साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत आणि तत्करे साहेब त्या ठिकाणी राज्यस्तरावर चालणाऱ्या ज्या राजकीय घडामोडी आहेत त्याच्यामध्ये पक्षाचं प्रतिनिधित्व करतात त्या माणसाबद्दल बोलताना त्यांनी तारतम्य बाळगायला पाहिजे त्यांनी त्याच्या जिबेला आवर घातला पाहिजे त्याची जीभ आवरत नसेल तर त्याची जीभ ज्यांनी चालू केले त्यांनी त्याच्या जिबेला कुठेतरी कासरा मारला पाहिजे आणि त्याची जीभ आवरली पाहिजे मग आम्ही सगळ्यांच्या बरोबर आमचे नेते सुधाशेत बोलतायत मग भारतीय जनता पक्ष असेल त्या ठिकाणी आर पी आय असेल या सगळ्यांच्या बरोबर सुधाशेत फक्त शिंदेसेनेचं पहिल्यापासून म्हणणं आहे आम्ही राष्ट्रवादीला सोबत घेणार नाही त्याच्यामुळे त्यांच्याशी आम्ही बोलतच नाही परंतु मित्र पक्ष जे महायुतीतले आहेत त्यांच्याबरोबर सातत्याने सुधाकर शेत त्या ठिकाणी संवाद साधतायत आणि त्यांना त्या ठिकाणी कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत आहेत की आपण एकत्र येऊ या ठिकाणी आपण एकत्र येऊन काम करू अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न आहेच आणि ते आले नव्हे त्यांनी यावंच अशी माझी त्यांना आग्रही विनंती आहे की त्यांनी यावं आणि ह्या चांगल्या प्रवाहामध्ये सामील होऊन आपण या ठिकाणी ज्या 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 तुमच्या मनातल्या आम मनातल्या आमच्या संकल्पना आहेत या तालुक्याच्या या शहरांच्या या ग्रामीण भागातल्या विकासाच्या या कार्यान्वित करण्यासाठी त्यांनीही आमच्या सोबत यावं अशा पद्धतीचं मी त्यांना आवाहन कर माझं म्हणणं असं आहे की कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये ही खरी जास्त प्रकारची लढाई आहे आणि मग कर्जत खालापूर मध्ये आमच्या पक्षाचे जे सर्वसामान्य कार्यकर्ते ज्याने गेले अनेक वर्ष पक्षासाठी खस्ता खाल्ल्यात झिजलेत पक्षासाठी काम केले आज त्यांची निवडणूक आली ना निवडणुकीला आता काय सुधाकारी नेता उभा राहणार नाहीये त्या ठिकाणी कार्यकर्ता उभा राहणार त्या कार्यकर्त्याला मजबूत करण्यासाठी त्याला निवडून आणण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आम्हाला करायला लागतील त्या त्या गोष्टी आम्ही करू आमची शिंदेगड सोडून कुठल्याही राजकीय पक्षाचे मतभेद नाहीत ना, ना कुठल्या प्रकारचा वाईटपणा येतील त्यांना सोबत घेऊन आणि येणार नाहीत त्यांच्याशिवाय उद्याच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत ही काळ्या दगडावशी हो मांढरी या बाबतीमध्ये आपल्याला जेव्हा सुधा शेठ भेटतील तेव्हा सुधा शेठनाच विचारलं तर बरं सगळ्याच गोष्टी राजकारणातल्या उघडपणाने सांगता येत नाही किंवा मला त्या माहिती नाही माझ्याशी त्या शेअर होत नाही आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने आमचे नेते सुधाकर शेठ घारे यांना सर्व अधिकार पक्षाच्या मीटिंगमधून त्यांना दिलेले आहे की तू सुधाकर घरे घेतील तो निर्णय ते करतील ते मित्र ते सांगतील हा शत्रू तो आमचा शत्रू तो सांगतील हा तुमचा मित्र तो आमचा मित्र हे धोरण घेऊन आम्ही पुढच्या निवडणुकीला सामोरं जातोय मग त्या शहराच्या असतील आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या असतील किंबहुना त्याही पलीकडे जाऊन की ग्रामपंचायतीच्या निवडणुका देखील सर्वसामान्य गावातल्या कार्यकर्त्यांच्या असतात त्या ठिकाणी देखील संघर्ष होणार नाही या पद्धतीची काळजी घेऊन आम्ही भविष्य काळामध्ये निवडणुकीला सामोरे हो जातो आणि त्यांचं हवं <स्थाँगा> म्हणजे शांत आहोत म्हणून ते बोलत जात आहेत ना विषय असा आहे की एखादा माणूस सहन करतो म्हणून त्याच्यावर बोलत जायचं बोलत जायचं त्या माणसाला बोलता येतं ना प्रत्येक माणूस बोलू शकतो ना तटकरे साहेबांनी आयुष्यामध्ये काय केलं काय नाही केलं हे हे मांडण्याची ज्याच्यामध्ये क्षमता आहे त्यानेच मांडलं पाहिजे ना तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये जे काय बोलायचं असेल किंवा युतीच्या बाबतीमध्ये बोल त्यांच्या वरच्या नेत्यांनी तटकरे साहेबांशी बोलू देणार इथले तर स्थानिक लेवलला ते मंत्र्यासकट दोन्ही आमदार म्हणजे तिघेही लोक आम्ही सोबत जाणार नाही हा पण तुम्ही पत्रकार मंडळीने देखील ऐकलेलं आहे मग आम्ही आमच्या पक्षाचं काय कामच नाही करायचं का आम्ही पक्षाने काय एकदम असं जाऊन त्यांना काय आहे ठीक आहे आता ह्या सगळ्या सीट तुम्ही लढा आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो असं होणार नाही ना त्यांनी त्या ठिकाणी सन्मानाने तटकरे साहेबांशी बोलावं बो। योग्य त्या अशा वाटाघाटी कराव्यात निश्चित पद्धतीने आणि आते झालं तर साहेबच काय आहे प्रत्येक शेवटचा कार्यकर्ता देखील त्यांना तितक्याच घाणेरड्या भाषेमध्ये त्या रसातळाच्या भाषेमध्ये जाऊन उत्तर देईल इतकी क्षमता आमच्यामध्ये परंतु आम्ही संयमी आहोत आणि आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील आदरणीय अजित दादा असतील आदरणीय साहेब असतील यांचा सन्मान आणि आदर ठेवणारे कार्यकर्ते आहोत त्यामुळे आम्ही इथल्या कार्यकर्त्याला बोललो तर ते चुकून फडणवीस साहेबांचं मन दुखावेल का आम्ही इथे एखाद्या चुकून कार्यकर्त्याला बोललो तर एकनाथ साहेबांचं मन दुखावेल का इतक्या पद्धतीचे पथ्य पाळून आम्ही मंडळी काम करतोय त्याचा ते गैरफायदा घेत आहेत आणि मग वाटेल तसा बोलायचा प्रयत्न झाला तर कधीतरी कोणाचा तरी तोल जाणार आहे आणि मग निश्चित पद्धतीने त्याचं उत्तर त्याच शब्द माहिती दिलंच आहे अजून हे आरोप प्रत्यारोप एकमेकांकडून होतच राहणार मुख्य सरकार पोलिसांचा सर्ज तालुक्यामध्ये नाही कोण महाराष्ट्रात पाऊस काय थांबण्याचा लाभ घेत आहे शेतकरी हवाल झालेला आहे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे यावर मात्र कुठले नेता किंवा काय तुम्ही म्हणजे पक्ष तुम्ही चर्चेत आहात पण शेतकऱ्याच्या बाबतीत हा प्रश्न उपस्थित केला जात नाही सर्ज तालुक्याची परिस्थिती सेम आहे कोणा दुसकाला हरकत नाही तुम्ही एक स्वतः शेतकरी आहे स्वतः पाहिले नाही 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 निश्चित पद्धतीने आम्ही परवा सुधार शेठ वगैरे आम्ही अशोक गोपतराव एकनाथ धुळे आमचे सगळे मुंडे यांना परवा बसलो होतो आणि त्याच्यामध्ये आमची साधक बाधक चर्चाही झाली त्या पद्धतीचे एक निवेदन आम्ही आदरणीय आदि तिथाईंच्या माध्यमातून शासनाला लवकरच देणार आहोत आणि मग त्याची प्रत देखील इथे देऊ आणि निश्चितपणे आमची मागणी आहे की या ठिकाणी कर्जत तालुक्यामध्ये उभं पीक ज्याने कापलं जे कापलेली पिकं होती ती खुजून त्या भाताला मोड येऊन ती नाहीशी झालेली नाही शंभर टक्के नुकसान झालेलं आहे अशी आमची त्या मिटिंगमध्ये चर्चा झाली आहे निश्चित पद्धतीने येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही शासन स्तरावर आदरणीय आधी ती त्यांच्या माध्यमातून योग्य असं निवेदन आणि योग्य अशी मागणी त्या ठिकाणी देणार आहोत मी पक्षाच्या वतीने सांगतो की आमच्या पक्षाची प्रामुख्याने मागणी आहे की शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे नुकसानाचे पंचनामे करून त्या शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई दिली पाहिजे ही मागणी मी या निमित्ताने निवेदन आम्ही शासन सरावर देणार महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी